हा प्रश्न जनतेला द्यावा लागेल. याचं उत्तर आहे. तुम्ही जर सर्व सर्व गोष्टी सांगताय तर त्यांच्या कारखान्याला लोन देताना तुमच्या
PDCC बँकेने लोन का दिलं नाही दादा? तुम्ही म्हणलात ज्यांना ज्यांची मुलगी निवडून आणता आली नाही, खरंय, पण तिला पराजित करायचं पाप सुद्धा आहे तुमच्या पालकमंत्र्यांना केलेलं आहे, जिम्मेदारीने सांगतो. आणि याच्यामुळेच हा निर्णय आदरणीय साहेबाच्या माध्यमातून, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून मी ही निवडणूक लढत आहे. आणि दादा आमचं जाऊ द्यावं, आम्ही खूप छोटे कार्यकर्ते आहेत, आम्ही खूप छोटे आहोत. तुम्ही महाराष्ट्राचे नेते आदरणीय साहेबांनी करून ठेवलं, त्या साहेबाला तुम्ही सोडलं आणि तुम्ही म्हणतात आम्ही तुम्हाला सोडलं. आम्ही साहेबाबरोबरच होतो आणि साहेबाबरोबरच राहणार आहे. आज जाहीर साहेब पण सांगतील कदाचित, जयंत पाटील साहेबांनी त्या दिवशी सांगितलं तुम्हालाच राजकारण करता येतं, आम्हाला करता येत नाही असं नाही. आम्ही सुद्धा एका भूमिकेत साहेबांनी, मी आणि जयंत पाटील साहेबांनी ठरवून 6 महिने शांत बसायचं काम केलं आणि साहेबांनी सांगितलं शेवटी तुला लोकसभा लढायची, सांगितलं, मी रणांगणात उतरलो. आणि तुम्ही म्हणता मला मुलगी निवडून आणता येत नाही. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचा मुलगा पराजित झाला दादा? याचा उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही द्या. तुम्हालाही तुमचा मुलगा निवडून आणता आला नाही आणि ज्यांनी सांगितलं तुमच्या कानात हे, त्यांना सुद्धा त्यांचे वडील निवडून आणता आले नाही चौसाळा जिल्हा परिषद गटामध्ये. अरे तुम्ही कशाला आमचं माप काढता? तुमचं माप बीड जिल्ह्यातली जनता काढल्याशिवाय सोडणार नाही. या बीड जिल्ह्यातली जनता मायबाप जनता आहे. या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली. साहेब जिल्ह्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊ देत, मी ज्या दिवशी उमेदवारी तुम्ही जाहीर केली त्याच्या दुसऱ्या दिवशी बीड जिल्ह्यात येत असताना बीड जिल्ह्याच्या आंबोरा गावातून माझी सुरुवात झाली. त्या आंबोरा गावात ज्या लोकांनी माझं वाजत गाजत स्वागत केलं आणि आज शेवट त्या आष्टी मतदारसंघातलं आंबोरा गाव आहे आणि आज शेवट माझी 3 वाजता परळी विधानसभा मतदारसंघातल्या अकोला गावात अ आ आ
म्हणजे अकोला आणि आंबोरा दोन्ही गाव बघा समीकरण कसं, अकोला जावा शेवट करून मी या शेवटच्या सभेला संबोधित करण्यासाठी आलोय. साहेब मी एकच सांगणार आहे, या बीड जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतमजुरांचे प्रश्न संसदेत मांडल. धनगर आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, ओबीसी साठी ठाम झटेल. एवढाच नाही तर आदरणीय जरांगे पाटलांना जी भूमिका घेतली त्या भूमिकेला मी रास्त तुमच्या सोबत लढेल असा सर्वांना शब्द देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये माझं चिन्ह आहे तुतारीधारी माणूस, तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून मला मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि बीड जिल्ह्याची सेवा करण्याची संधी द्या अशी सर्वांना विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराज, जय राष्ट्रवादी.
आदरणीय साहेबांच्या भाषणाच्या अगोदर या ठिकाणी नवनाथ दगडू नाईकवाडे हे असंघटित मजदूर पंचायतचे जिल्हा सरचिटणीस आहेत.
त्यांनी शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे यांना आपल्या मजुरीतून 5000 रुपयाचा चेक हे शेतकरी पुत्राला निवडणुकीसाठी देत आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी तो चेक द्यावा. त्यानंतर आष्टीचे भाजपाचे माजी नगरपंचायतचे सभापती शेरूभाई शेख आणि माजी सरपंच आष्टीचे सय्यद शफीभाई यांचा प्रवेश होत आहे. मी अनिल देशमुख साहेब आणि राजेश टोपे साहेबांना विनंती करतो की त्यांनी प्रवेश घ्यावा. त्याचबरोबर दीपक शिवाजीराव चौगुले वडार जनजागृती परिषदेचे अध्यक्ष या देखील या ठिकाणी राष्ट्रवादीत प्रवेश करीत आहे. छावा शहराचे अध्यक्ष सचिन हरगणे हे देखील प्रवेश करत आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करावं टोपे साहेबांनी, देशमुख साहेबांनी. संघर्ष समिती बीड जिल्हा संघटनेच्या वतीनं बजरंग बाप्पा सोनवणे यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी भाषणासाठी होते. अजिंक्य चांदणे, मिलिंद आव्हाड, पॅन्थरचे सोनवणे, विष्णुपंत घोलप कॉम्रेड, आम आदमी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष.
पण वेळेअभावी या सर्वांची माफी मागतो आणि आदरणीय पद्मविभूषण, महाराष्ट्राची आन बान शान आणि स्वाभिमान आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं. सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरात आदरणीय पवार साहेबांचं स्वागत करायचंय. देश का नेता कैसा हो, हात वर करून आपण पवार साहेबाला या ठिकाणी स्वागत करायचं आणि बजरंग बाप्पाला निवडून द्यायचा विश्वास द्यायचा आहे. पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्राध्यापक राजेशजी सरकटे यांचं
आदरणीय साहेबावरचं संघर्ष गीत एकच मिनिटामध्ये सादर होईल. प्राध्यापक राजेशजी सरकटे.
Hello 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 hello.
या देशाचे नेते, तुम्हा सर्वांचं दैवत, महाराष्ट्राची अस्मिता, आदरणीय साहेबांचं आगमन. साहेबांसाठी, आपल्या दैवतासाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार,
महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लय भारी शरद पवार, शरद पवार.
म्हणतो हॅलो. महाविकास आघाडी, महाविकास आघाडी.
महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. हे महाविकास आघाडीचं वादळ आहे. आमचे साहेब म्हणजे महावादळ आहेत. साहेबांसमोर प्रत्येक जण नेस्तनाबूत झालाय, हा इतिहास आहे. समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराता है उसे शरद पवार कहते हैं, शरद पवार कहते हैं. 84 वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणार, 84 वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणार, दिल्लीच्या तख्ताला कर्रा कर्रा झुकवणार, मराठी अस्मितेची धारदार तलवार. कोण दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? मला आवाज येत नाही. दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? जरा असं म्हणत दणाणून जाऊ दे शेवटपर्यंत. दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? अरे साहेबांना सर्वांचे एकदा वज्रमूठ दिसू देत. दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. माझ्या तमाम बांधवांनो भगिनींनो, नजरही पुरत नाही तेवढी गर्दी आहे. या महागाईमुळे, भ्रष्टाचारामुळे, बेरोजगारीमुळे आगडोंब कोसळलाय आणि या आगडोंबात, या अंधारात एकच प्रकाशाचा दिवा दिसतोय. त्या प्रकाशाच्या दिवाचं नाव आहे शरद पवार, शरद पवार. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. मी सर्वांना विनंती करेन, आपल्या सर्वांचं दैवत, लाडकं दैवत आदरणीय साहेब, आमचा श्वास, आमचा प्राण, आमचा काळीज, आमचा जीव, साहेबांचं बीड नगरीत एकदा ऐतिहासिक स्वागत करायचंय. आदरणीय साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी आपले दोन्ही हात वर करावेत, अगदी सर्वांनी दोन्ही हात वर करावेत आणि साहेबांसाठी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. एकदा असं म्हणत दणाणून झाल्याशा घोषणा देत महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. एकदा
सर्वांनी वज्रमूर्ती सुदेत ही तुतारी खणखणत वाजली पाहिजे. दिल्लीच्या तख्तापर्यंत आमचे बजरंग बाप्पा पोहोचले पाहिजेत, पोहोचले पाहिजेत की नाही? मग एकदा
कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. धन्यवाद.
आदरणीय पवार साहेबांचा, आदरणीय पवार साहेबांचा.
व्यासपीठावर बसलेले सगळे मान्यवर, ज्यांना विजयी करण्याचा तुम्ही संकल्प केला आहे, त्याचे उमेदवार बजरंग सोनवणे, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, विविध राजकीय पक्षांचे नेते, विविध संघटनांचे नेते आणि जिल्ह्याच्या सगळ्या भागातून या ठिकाणी आलेले आपण बंधू भगिनींनो, आज मला एका गोष्टीची आठवण होती की बीड जिल्हा संकटात असतील, दुष्काळ असेल, पण मनानं अतिशय दिलदार लोकांचा हा जिल्हा आहे.
एकदा या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याच्या जनतेनं मी विनंती केली आणि मी विनंती केल्याच्या नंतर या जिल्ह्यात जेवढे आमदार आहेत ते सगळे आमदार निवडून दिले आणि एक जबरदस्त शक्ती माझ्या मागं उभी करण्याचं ऐतिहासिक काम या जिल्ह्याच्या जनतेने केलं. पण सत्ता मिळाली नाही. आमदार दिले, सत्ता दुसऱ्या दिली. मी अस्वस्थ होतो तर ज्या जनतेने सगळे आमदार दिले तिची सत्ता राज्याची ही जर आपल्यात नसेल तर त्या जनतेचं, त्या जिल्ह्याचं दुखणं दूर कसं करायचं? 5 वर्ष निघून गेली. केंद्र सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली आणि ती मिळाल्याच्या नंतर एक मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला माझी हजेरी होती. या जिल्ह्याने एकदा क्रांतिसिंह नाना पाटील यांना मोठ्या मताने विजयी केलं. नाना पाटील सातारा जिल्ह्यातले आणि उभे राहिले या जिल्ह्यात आणि या जिल्ह्यातल्या जनतेने स्वातंत्र्यासाठी एवढा त्याग करणारा हा मोठा नेता आहे, त्याचा सन्मान केला. नाना पाटलांनी या जिल्ह्यात एक घोषणा केली होती की जाईल त्या सभेत सांगायचं, फिटलं कर्ज फिटलं, जाईल त्या ठिकाणी कर्ज फिटलं, हा माझा एक कमी कार्यक्रम. नाना पाटील निवडून आले, सरकार दुसऱ्यांचं, कर्ज फिटलं नाही. पण माझ्या हातात सत्ता आल्याच्या नंतर ज्या जिल्ह्यांनी सगळे